नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 30 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 30 आणि 31 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचा गेला तर एक WD पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात आज हिमवृष्टी होण्याचा अंदाज आहे. जे उंच पर्वतरांगा असतात त्या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज आजसाठी आहे. तसेच कर्नाटकच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि विदर्भापासून असंच कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच्यामुळेच मागील 2-3 दिवसापासून आपल्या राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागासाठी हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होत आहेत. आणि सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या थोडंफार गोंदिया, भंडारा, यवतमाळ या जिल्ह्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान, नाशिक, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण पावसाचे ढग सध्या कुठेच सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 30 मार्चचा हवामान अंदाज जिल्हा वाईज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. जर जिल्हा वाईज सर्वप्रथम पाहायचं गेलं तर जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आज थोडीफार गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 30 मार्चसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकतो. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. या भागात सुद्धा पाऊस हा सार्वत्रिक असा नसेल. तसेच सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. वरती नंदुरबार, धुळे, नाशिक या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. इकडे पालघरपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. पावसाची शक्यता काय कोणत्याच जिल्ह्यातून आजसाठी म्हणजेच 30 मार्चसाठी नाही आहे. आणि तालुका वाईज आजचा हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर जास्त प्रमाणात पावसाची शक्यता ही थोडीफार हिंगणघाट, वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट, देवळी, वर्धा, सेलो, आर्वी, करंजा, आष्टी तसेच नागपूर जिल्ह्यात नारखेड, सावनेर, रामटेक, काटोल, कामटे, माऊदा या पट्ट्यातून, तसेच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, तुमसर, मोहडी, सोकोली, सदक तसेच अर्जुनी, देवरी, लाखनी या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच अमरावती जिल्ह्यात नंदगाव, खांदेश्वर, रेल्वेधर तसेच चंदर या पट्ट्यातून वरती जे तालुके आहेत या भागातून सुद्धा जास्त प्रमाणात पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा, चिमूर, ब्रह्मपुरी या पट्ट्यातून, खाली यवतमाळ जिल्ह्यात रालेगाव, दरवा तसेच गतंजी, डिग्रस, पसूद या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाचा अंदाज आहे. याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात करंजा तसेच बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा, मेहकर, चिखली, हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कलंबुरी, जिंतूर, सेलू, जालना जिल्ह्यात मंथा, पतूर तसेच अंबड, जालना या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाचा अंदाज. तसेच उत्तर भागात संगमनेर, मलकापूर, शेगाव या पट्ट्यातून जास्त प्रमाणात पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तर हे झालं आजचं म्हणजेच 30 मार्चचं. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच 31 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या काय राज्यात पावसाचा अंदाज नाही आहे. उद्या वातावरण थोडंफार क्लिअर होईल, तरीसुद्धा थोडंफार कोल्हापूरचा घाटभाग, सांगली घाटभाग, पुणे घाटभाग, नाशिक घाटभाग या भागातून ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. विशेष असा काय पाऊस नाही आहे. तसेच मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव अंशतः ढगाळलेलं हवामान. विदर्भातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या पट्ट्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान. पावसाची शक्यता काय उद्या कुठेच दिसत नाही आहे. आणि 1 एप्रिलला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होण्याचा अंदाज आहे. जे ढगाळ हवामान आणि पाऊस होत होता ते पूर्णपणे क्लिअर 1 एप्रिलला होईल. आणि ह्याच्यानंतर परत एकदा एप्रिल महिन्यात पाऊस कधी आहे तर थोडंफार 6 एप्रिल ते 9 एप्रिलच्या दरम्यान परत एकदा विदर्भात मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज बनणार आहे. पण हा अजून पुढचा अंदाज आहे, याच्यात थोडंफार पुढे मागे किंवा थोडाफार बदल होऊ शकतो. आपण त्यावेळी तशा अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 30 मार्चसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. नागपूर, वर्धा, यवतमाळ, लातूर, जळगाव या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 30 मार्चसाठी दिलेला आहे. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम तसेच सोलापूर या सर्व जिल्ह्यात वॉर्म नाईट म्हणजेच रात्रीचं तापमान जास्त राहण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच हिंगोली, नाशिक, धाराशिव या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. उर्वरित वर्धा, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या भागात काय हवामान खात्याने आजसाठी कोणताच अलर्ट दिलेला नाही, पण आपण सांगितल्याप्रमाणे या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी आहे. जालना, बीड, परभणी या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण काल सांगितल्याप्रमाणे पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यात सुपे गावात हा जो तुम्ही पाऊस पाहत आहात हा सुपे गावातला पाऊस आहे. सुपे गाव बारामती तालुका आणि पुणे जिल्ह्यात या भागात 8च्या दरम्यान थोड्याफार हलका मध्यम पाऊस पडत होता. हा जो व्हिडिओ पाहत आहात हा सुपे गावातला आहे. थोडा वेळच पाऊस होता, हा 15 ते 20 मिनिटं पाऊस होता, हलका मध्यम होता, असा काही जास्त मोठा पाऊस नव्हता. आपण सांगितलंच होतं की पुणे जिल्ह्यात पण थोड्याफार पावसाचा अंदाज आहे आणि त्याप्रमाणे हा पाऊस हलका मध्यम थोडाफार झालेला आहे. आणि तुम्ही पण हा व्हिडिओ पाठवू शकता. आपण अशा प्रकारे आपल्या व्हिडिओजमध्ये तुमचा व्हिडिओ नक्कीच टाकू. तुम्ही व्हिडिओ काढून आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट या आयडीवर नक्की पाठवा. तो आपण व्हिडिओ अशा प्रकारे व्हिडिओमध्ये नक्कीच टाकत जाऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.